नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, बऱ्याच जणांनी हा प्रश्न विचारलेला आहे की farmer unique id काढण्यासाठी mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर फार्मर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर क्लिक होत नाही, त्यामुळे farmer unique id आता आपल्याला स्वतःला काढता येत नाही. तर आता farmer unique id नेमकी कुठे काढायची? तर मित्र हो, farmer unique id आपल्याला कुठे काढता येणार आहे या संदर्भातील थोडक्यात माहिती चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलेलं आहे, म्हणजेच farmer unique id आपली काढणं आपल्याला आवश्यक आहे, तरच आपल्याला शासनातर्फे ज्या विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ मिळणार आहे. आता farmer unique id आपण आपल्या मोबाईलवरून स्वतः देखील काढू शकत होता, म्हणजे farmer unique id साठी आपण स्वतः देखील ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती जाऊन आपलं रजिस्ट्रेशन आपण करू शकत होतात. पण आता mhfr.agristack.gov.in या वेबसाईटवरती फार्मर ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर क्लिक होत नाही, त्यामुळे शेतकरी स्वतःची farmer unique id तयार करण्यासाठी स्वतः ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती जाऊन स्वतः रजिस्ट्रेशन करू शकत नाही आहे. त्यासाठी आता शासनातर्फे एक गाव पातळीवरती विशेष अभियान राबवण्यास सुरुवात केलेली आहे. 15 डिसेंबर पासून गाव नोंदणी अभियान हे सुरू करण्यात आलेलं आहे. या गाव नोंदणी अभियानामध्ये आपण आपली farmer unique id तयार करून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी आपण आपल्या गावचे जे तलाठी आहेत किंवा कृषी सहाय्यक आहेत यांच्याशी संपर्क करा. म्हणजे आपल्या गावामध्ये गाव नोंदणी अभियान नेमकं कधी राबवलं जाणार आहे हे आपल्याला आपल्या तलाठी जे आहेत त्यांच्याकडून समजणार आहे. त्यामुळे आपल्या तलाठी किंवा कृषी सहाय्यकांशी संपर्क करा आणि आपल्या गावामधील गाव नोंदणी अभियानाअंतर्गत आपली farmer unique id म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र लवकरात लवकर काढून घ्या. म्हणजे आपल्याला शासनातर्फे जे काही विविध योजना राबवल्या जातात त्या योजनांचा लाभ मिळेल. त्याचबरोबर अतिवृष्टीची नुकसान भरपाई असेल, pik vima असेल आणि खास करून PM किसान व नमो शेतकरी योजनेतील जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना देखील पुढील हप्ता मिळण्यासाठी त्यांच्याकडे farmer unique id असणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की farmer unique id काढण्यासाठी ॲग्रीस्टॅकच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर फार्मर ऑप्शनवरती क्लिक होत नाही, त्यामुळे आता farmer unique id नेमकी कुठे काढायची? तर या संदर्भातील मित्रो ही होती थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेला बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.